आपल्यासोबत माजी विरोधी पक्षनेते अंबादास दा दानवे आहेत. दादा, क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना जेव्हा अटक वॉरंट सुटलं आणि आता ते गायब आहेत, परंतु त्यांचं खातं आता काढण्यात आलेलं आहे, परंतु मंत्री मंत्रिपद त्यांच्याकडे अजून आहे.
खरं तर या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे, ज्या महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिलेली आहे आणि त्याच राज्यात घटनेच्या कशा चिंधड्या उडवता उडवल्या जातात सरकारकडून हे दिसतंय. मंत्री फरार आहे, मंत्री मंत्र्यावर अटक वॉरंट निघतं, मंत्र्याला दोषी कोर्टाने ठरवलेलं असताना पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट जो आहे याच्यानुसार आपोआप असा मंत्री असेल, असा आमदार असेल, याचं पद आपोआप रद्द होतं आणि हे सरकारने केलं पाहिजे. असं असताना अजूनही यांचं मंत्रिपद, यांचं आमदारकी ही जशीच्या तशी शाबूत आहे. खरं तर राज्य सरकारचं हे अपयश आहे. राज्य सरकार अशा दागी दोषी मंत्र्यांचं पाठीराखा राहिलेला आहे. खरं तर राज्य सरकारने आत्तापर्यंत मंत्र्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि आमदारकीसुद्धा रद्द करायला पाहिजे होती. अशी घटना मागे सुनील केदार आमदारांना शिक्षा ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस एका दिवसात त्यांचं पद मुक्त त्यांना केलं होतं. राहुल गांधींना अशी एकदा शिक्षा झाली होती, त्यांनासुद्धा अशाच पद्धतीनं लोकसभा सचिवालयानं कारवाई केली होती. आता हीच कारवाई माणिकराव कोकाटेवर का केली जात नाही? याचाच अर्थ यांना घटना, संविधान, विचार काही घेणं देणं नाही आहे. जो मंत्री संव सदनिकेच्या गैरव्यवहारात अडकलेला आहे त्याचं संरक्षण हे सरकार करतं. खातं काढून खातं काढणं म्हणजे काय फरक पडतो त्याला? मंत्री असतोच ना तो, मंत्री असतोच, मंत्र्याला अधिकार असतात तेवढे. आणि मग खातं काढून जमणार नाही, मंत्रिपदावरून काढून जमणार नाही, तर आमदारकीचं सदस्यत्वसुद्धा रद्द सरकार हे करावं लागेल.
दुसरा विषय असा की अजितदादा पवार यांचे दुसरे माजी मंत्री आहेत धनंजय मुंडे, त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली. असं बोललं जातं आहे कुठेतरी सरकारमध्ये मंत्रिपदाची वर्णी लागावी म्हणून ती भेट असावी.
मला असं वाटत नाही असं केलं जाईल, असं मला मुळीच वाटत नाही. कारण ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्याविषयी रोष आहे, तो रोष ज्यावेळेस धनंजय देशमुख प्रकरणातील लोकांना फासावर लटकवल्याशिवाय तो दोष, तो रोष बिलकुल त्यांच्यावर हटणार नाही.
नक्कीच हे होते माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. कॅमेरामॅन अमित आडेसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.